आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. सर्व श्रोते यांचं Marathwada Live News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. एकंदरीत मराठवाड्यातील हवामान अंदाज याविषयी परभणी प्रतिनिधी गजानन कापशे यांनी भूगोल अभ्यासक राजाभाऊ उगले यांच्याशी साधला आहे संपर्क. ऐकूयात विशेष चर्चा.
नमस्कार सर.
हा नमस्कार नमस्कार गजानन भाऊ, बोला बोला.
नमस्कार सर. उगले सर, दोन दिवस झालं पावसाचं वातावरण भरपूर झालं आहे आणि काबाड कष्ट केलेले शेतकऱ्यांचं वातावरण असं भयभीत झालं या वातावरणानुसार.
हो हो हो. हं.
थोडंसं ह्या दोन तीन दिवसामध्ये पाऊस कसा राहील त्याबद्दल थोडी माहिती सांगा थोडी सर आपण.
ओके ओके ओके. अ, सर्वप्रथम अ, मी माझ्या शेतकरी बांधवांना तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून अ, नमस्कार करतो की सर्व माझ्या अ, शेतकरी बांधवांना नमस्कार.
हां सर.
अ, कापसे साहेब, अ, राज्यातील जे वातावरण राहणार आहे अ, यापुढे आपण सातत्याने अ, सप्टेंबरचा हवामान अंदाज वर्तवत असताना सांगितले की तेरा, चौदा आणि पंधरा तारखांना अ, सप्टेंबरच्या अ, जबरदस्त असा पाऊस होणार आहे, विशेषतः शनिवार आणि रविवार.
हां सर. हां सर.
काल सायंकाळी अ, पैठण असेल, पाथर्डी असेल, शेवगाव असेल, अंबड आहे आमचा, या परिसरात अ- अतिशय न भूतो ना भविष्यती असा पाऊस झालेला आहे.
हां. अरे बापरे.
अ, त्याच्यामुळे प्रचंड पाण्याची आवक अ, आहे आणि आजही अ, मोठ्या प्रमाणावर राज्यात अतिवृष्टीची नोंद होणार आहे बहुतांश ठिकाणी.
हं.
अ, विशेषतः अ, छत्रपती संभाजीनगरचा जो पश्चिम भाग आहे, म्हणजे जायकवाडीचं जे पाणलोट क्षेत्र आहे, या भागातच हा पाऊस अ, परत पडणार आहे आज.
हां सर.
त्यामुळे निश्चितच अ, आज आहे, उद्या आहे, दोन तीन दिवस अ, जबरदस्त पावसाचं वातावरण आहे.
हं.
राज्यावर एक प्रकारे संकट आहे आणि यामुळे शेती पिकाची नासाडी अ, सध्या तरी निश्चितच झालेली.
अरे बरं सर, जायकवाडीबद्दल सर अपडेट काही की किती पाणी खाली येतं आहे असं काही?
हा स- हा आता सध्या अ, जायकवाडीचा जो पाणलोट क्षेत्र आहे सध्या तिथला पाऊस ब्रेक आहे, परंतु अ, आज चार नंतर परत एकदा अ, तिथं पावसाला सुरुवात होत आहे आणि जवळपास सध्या जायकवाडी अ, एक लाख तेरा हजार क्युसेसनी जायकवाडीमध्ये अ, पाण्याची विसर्ग चालू आहे.
हां सर.
आणि आजूबाजूच्या ज्या काही अ, छोट्या मोठ्या नद्या आहेत, ज्यामध्ये गलाटी आमची आहे, ही खूप मोठी जायकवाडीची एक अ, आमच्या भागातली जालना जिल्ह्यातली मोठी नदी आहे, ती सध्या दुथडी भरून वाहते.
हां सर.
गेवराई तालुक्यातून अ, नद्यांची आवक आहे आणि प्रचंड आवक सध्या अ, गोदा काठामध्ये गोदावरी नदीत आहे.
अरे वा.
तर साधारणतः परभणी जिल्ह्यामध्ये तुमच्यापर्यंत गोदावरी नदी अ, दीड लाखाच्या आसपास, दीड लाख क्युसेसपेक्षा जास्त वेगानं निश्चित वाहू शकते येणाऱ्या दोन दिवसामध्ये.
अरे सर, आमच्या बाजूला एक तिवठा नावाचं गाव आहे, तिवठाणा, सोनपेठ तालुक्यात, की त्याचा त्यांचं असं म्हणणं होतं एका शेतकऱ्याचं की गणेश धोंडगे आमचा मित्र आहे की एकशे तीस एक लाख तीस हजार क्युसेस जर पाणी आलं तर गोदावरीचं बॅकवॉटरनं त्याचं ते पूर्ण शेती जाते सर.
बर बर. हो हो हो. हम्म. गावात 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 नाही नाही एक लाख तीस हजार तर सध्याच मी वाटतो तुमच्याकडं अजून पैठणचं पाणी आमच्याकडेच नाही पोहोचलं आणखी, कारण तुमच्या कारण आज पाच वाजता विसर्ग चालू केलेला आहे त्यांनी.
हां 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 सर. हां सर.
अं, साधारणतः सहा घंटे आमच्या अं, अंबड तालुक्यात यायला त्याला पाण्याला लागतात आणि तुमच्याकडे जायला आज सायं सायंकाळी चार पर्यंत तरी तुमच्या भागात ती पाणी येईल.
बरं. अ, साधारण सायंकाळी.
आणि गोदावरी नदी दीड दीड लाखाच्या पुढेच गोदावरी नदी तुमच्या भागात असेल.
अ, कारण सर पहिले वेळेस सर हे आमचा गोदापट्टा अगोदर सर भरलेला आहे आणि ते आणि हेच पाण्याचं साधारणतः मग सर भरपूर होईल सर ते.
हो, आधीच पाणी. हो हो नाही, गोदा गोदापट्ट्यामध्ये पूर परिस्थिती निश्चित होणारच आहे या आणि रात्रीच्याला परत पाऊस राहणार आहे. म्हणजे सतर्क राहावं याच निमित्तानं मी तुम्हाला सांगतो की या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. ठीक आहे, आता आपल्या शेती पिकांची हानी तर आपण टाळू शकत नाही जे होणार आहे ते, परंतु स्वतःच्या जीविताची तरी काळजी घ्यावी निश्चित या निमित्तानं. हा, असा एक संदेश मी देऊ इच्छितो.
ओके सर, आता हा एक तर हे हे किती दिवस पाऊस सर म्हणले तुम्ही?
हा, पावसाचे दोन टप्पे आहेत ह्या आपण सातत्याने टेक्स्ट मेसेजमध्ये आणि व्हिडिओमध्ये सांगितलेले तेरा तारीख ते साधारणतः सतरा तारीख हा एक हा एक टप्पा आहे पावसाचा, जे की बारा तारखेला जे अकरा बारा तारखेला जे लो प्रेशर बनलं होतं याचा प्रभाव हा पुणे विभागात अतिरिक्त राहणार आहे.
बरं सर.
पूर्व मराठवाड्यात आहे, नांदेड आहे, परभणी आहे, तुमचं हिंगोली आहे, सर्व आहे, जालना आहे, बीड आहे, धाराशिव, हे सर्व पट्ट्यात सोलापूर या पावसाचा केंद्रबिंदू राहणार आहे आणि सोलापूर जिल्हा आणि पुणे विभागामध्ये जबरदस्त पावसाच्या नोंदी ह्या सतरा तारखेपर्यंत होणार आहेत.
हो. सोलापूर.
आणि नंतर सेकंड जो टप्पा आहे तो बावीस ते चोवीस तारखेला परत एक लो प्रेशर तयार होतंय आणि ते सुद्धा मराठवाड्याच्या बऱ्यापैकी भागात अटॅक करणार आहे.
बर, धन्य धन्यवाद सर, आपण माहिती दिल्याबद्दल.
हो,
ह्या माहितीमुळं शेतकऱ्याची सावधगिरी बाळगण्यासाठी सर मदत होते.
ओके, धन्यवाद धन्यवाद, thank you. Okay
धन्यवाद. आपण ऐकत होतो प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ आमचे परस्मी आदरणीय राज.
okay.